बाबा ह आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी नाही ने पोडीसता फेस नाही देवेंद्र फडणवीस घडून आणतोय त्याचे सोयरे अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे त्याने एक टीमच तयार केली टोळी टोळी तयार केलेली ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा महापुरुषांचा फक्त दाखवायला हिंदू दाखवी ते हिंदुत्व दाखवी देते आणि रोज घानडे शब्दात बोलते तर कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा कोर त्यांना बळ कोण देतो बोलायचं कोण सांगतो नंतर दाटूमुठे फक्त ते बोलणार देवेंद्र फडणवीस दाटूमुठे बोलणार मी असं करतो तसं करतो काही करत नाही तो फक्त गोरगरीबांचे लेकर गुतू शकतो गोरगरीबांचा वटळ करू शकतो गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो तो त्याच्या सगळ्या सोयाऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी येत आहे खूप पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले जाणून बुजून मराठा सेवकांची बैठक आमदार छत्रपती भवन काय नाही नाही बैठक अंतर्वालीतच आहे असं समजा कारण ते काय होतंय तिथं लाईट जाते आता थोड्या वेळा हे रोज चालू आहे कारण मला वाटतं काहीतरी मार्चिळा असं म्हणजे काय त्यांचा आरोप दोष नाही आमचा काय म्हणजे लाईट जाते आणि इतका उकाडा आहे इतकं ऊन आहे प्रचंड तिथं माणसं घामघूम होतील लाईट गेल्या म्हणून मग ऐन वेळेला आम्ही म्हणलं की आपण काय करू छत्रपती भवन लागू असं म्हणून इकडं आलो असं काय नाही काय होतंय बर का आम्ही एकत्र आलोय मराठा समाज एकत्र आला राज्यातला करोडो समाज एकत्र आला पण लोकांच्या अडी जाणून घ्यायला प्रत्येक गावात ही एक माणूस असला पाहिजे समाजाच्या हाताखाली काम करण्यासाठी सेवक म्हणून आम्ही नोकर म्हणून त्याच समाधान आहे समाजाच्या आडी अडचणी स्वरूपल्याही अडचणी येतात शाळेतल्या मुलाच्या अडचणी आहेत मुलीच्या अडचणी आहेत शेतीच्या अडचणी येतात दवाखान्याच्या आहेत पोलीस स्टेशनच्या आहेत तहसीलच्या येतात अनेक अडचणी आहेत पूर दुसऱ्या शहरात शिकायला जाते आता पुण्यासारखे मुंबईसारखे शहर आहेत अडी अडचणी आल्या तर सांगायचा कुणाला मग वार्डानुसार त्यांना जर एखादा माणूस सेवक म्हणून असला तर त्यांना ते आडी अडचणी सांगतायत फक्त आडी अडचणी जाणून घेण्यासाठी तो आपण सेवक दिलेला आहे किंवा द्यायचा आहे याच्यासाठी हे पहिल्या टप्प्यात येतो तो सेवक मालक नाही शाखा प्रमुख नाही तो अध्यक्ष नाही अजिबात बात काही नाही एक सेवा करण्यासाठी समाजाच्या आडी अडचणी जाणून घेण्यासाठी ते आपण दिला पाहिजे यासाठी आम्ही आज पहिल्या टप्प्यात हे करतोय पहिला आहे आणखी साठ टप्पे होते राज्य खूप मोठं आहे खूप मोठं आहे आणि काय होत बर का आमच्या गोष्टी गावापर्यंत माहीत होत नाही किंवा गल्ली गल्लीत माहित होत नाही गल्लीच्या अडी अडचणी आमच्यापर्यंत माहीत होत खरं मूळ कारण ही मग एखाद्यावर जर अन्याय झाला एखाद्याची अडी अडचण जर सुटली नाही आम्हाला दोन तीन माहित माहीत होतो ते अन्याय करू बसतं करा गोष्टी माहीत झाल्या किमान आपण त्यासाठी प्रयत्न करू त्यांच्यासाठी मदतीला जाऊ काय अडचणी नाहीत आज कारण काय झालंय आरक्षण नसल्यामुळे समाजाचं लय वाटोळ झालं म्हणजे थोडक्यात असं म्हणलं ना आमचं भविष्य आणि आयुष्य आणि खाक करून टाकलं ह्या लोकांनी ह्या राजकाराला खाक करून टाकलं राब राबायचं नुसतं मरणाचे कष्ट करायचे आणि लेकराला नोकऱ्या नाही लागल्या शिक्षण नाही मिळालं लय अडचणी उभा लागल्या ला। मग आपण असं ठरवलं की गाव पूर्ण आपलंय राज्यातले गावो गावो आपले पण मग त्यांना एखादा माणूस त्यांचंच लेकरू त्यांच्याच आडी अडचणी जाणून घ्यायला त्यांच्या हाताखाली जर एक माणूस दिला तर ते काम सांगतील ना कि बाबा अशी अशी अडचण होती असा प्रॉब्लेम आहे ते आपण सोडायचा प्रयत्न करू म्हणून तो द्यायचा सोयरा आहे ना सरकारचा सोयरा आहे ना तो त्याच्यामुळे सापडणार नाही ना बाकीचे असते तर आतापर्यंत नसले मध्ये टाकले असते नसले कशात त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मकोका सारख्या जेवढ्या कालम आहेत तेवढ्या त्याच्यावर टाकल्या पाहिजे तर तुम्हाला खरंच राजाचं प्रेम आहे ना छत्रपतींचा प्रेम आहे ना तुम्हाला आणि मग आज देहा दुपारा हिंदूतले काही जण काही जण हा म्हणतो आम्ही रास छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत जिजाऊंचा करतायत छत्रपती संभाजीराजेंचा करतायत हे दिसत नाही तुम्हाला हे दिसत नाही का काय केलं यांनी यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतल्या माझ्या समाजाचं वाटपुळं करून टाकलं खरं सांगतो तुम्हाला ठाक करून टाकला आमचं भविष्य आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं नुसत्या मारा मारायला ठेवलं काही असलं की मराठी सगळ्यात पुढं कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठीची यांना काय लागतं यांना फक्त उचकायचं यांना मोठेपणा द्यायचा मराठी भांडणं खेळतात मलिदा आपण लाठी जायचं सत्ता आपण भोगत जायची इतक्या वाईट नियतीची क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस जर म्हणलं तर देवेंद्र फडणवीस नुसता वापर केला माझ्या समाजाचा नुसता वापर केला माझ्या समाजाचं वाटलं केलं त्यामुळे आम आता आम्ही हुशार झालो आम्ही बघू पण दिवशी काय करायचं ना ते आम्ही आमचं बघू तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नको दे आम्हाला छत्रपतीचे हिंदुत्व मान्य आणि त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलो आता नुसते निषेध करून चालणार नाही आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणार धडा शिकाव लागणार झाचा अपयश नाही देवेंद्र फडणवीस घडून आणतोय त्याचे सोयरे अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे त्यांनी एक किंमत तयार केली टोळी टोळी तयार केलेली ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा महापुरुषांचा फक्त दाखवायला हिंदू दाखवी देते हिंदुत्व दाखवी देते आणि रास रोज घानरडे शब्दात बोलतो तर कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीरा का बळ कोण देतो बोलायचं कोण सांगतो नंतर दाटूमुठे फक्त ते बोलणार देवेंद्र फडणवीस दाटूमुठे बोलणार मी असं करतो तसं करतो काही करत नाही तो फक्त गोरगरीबांचे लेकर गुंतू शकतो गोरगरीबांचा वटोळ करू शकतो गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो तो त्याच्या सगळ्या सोयाऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी आहेत खूप पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले जाणून बुजून त्याला हे बघा आता आम्हाला कळालंय आमचा वापर सत्तर वर्षात नुसता भांडणासाठीच केला आहे दंगली करायसाठी भांडणं करायसाठी एवढाच आमचा वापर केलाय आम्हाला तुम्ही भविष्य देणार आहेत का नाही आम्हाला बळ देणार आहेत का नाही आम्ही जर हिंदूचा मोठा हिस्सा आहेत आम्ही जर हिंदू आहेत तर मग आम्हाला मोठ कधी करणार आहेत आम्हाला बलशाली कधी बनवणार आहेत आमच्या रोजीरोटीचं काय आमचे प्रश्न कधी सोडवायचे हिंदू हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस तुम्हाला करायचा आम्हाला बळ द्या ना धर्माचं रक्षण करणारी जात ही मराठा हिंदू धर्माचे रक्षण करणारी मराठा जाते तिला संपवायला लागलात राह तुम्ही गोड बोलून ती बी फक्त मतदानासाठी आमचा वापर करताय आणि मारामाऱ्यासाठी आता आम्हाला झालो आम्हाला कळत काय करायचं आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईनच सा युट्यूब चॅनल